Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि आज सकाळी सकाळी चाललेलो आहोत डेंटिस्टकडे, कारण की माझा दात दुखायला लागलेला आहे. कालपासून दुखायला लागला. सो मम्मी बोलली चल, रिस्क नाही घ्यायचं आहे आपल्याला, तू डेंटिस्टकडे चल. एवढे चॉकलेट्स खाऊन खाऊन
हम्म दुनियाभरचे
दुनियाभरचे चॉकलेट्स घरातले सगळे चॉकलेट्स मीच संपवते आणि त्याच्यामुळे पण मी ब्रश पण करते यार,
सगळे चॉकलेट मीच संपवते घरात. आणि ब्रश नाही करत, नाही करत, करते काय नाही करत.
करते कधी कधी रात्रीची
नाही, रात्रीची पेन करायला पाहिजे, ते नाही तू करत.
माउथ फ्रेशनर घेते ना.
रात्रीचा ब्रश केला पाहिजे. तू ब्रश नाही करत ना म्हणून दुखतं.
असं काही नाही, डेंटिस्ट त्या दिवशी लास्ट टाइम पण बोललेला मला की असं काही नाही, त्याचं जे दुखायचं आहे ते दुखतंच.
हो. काय काय पण मग आता आपल्यावर आल्यावर काय पण सांगायचं.
<laughs> सो आता चालली आहे मी, चेंज करतोय आम्ही डेंटिस्ट, दुसऱ्या डेंटिस्टकडे चाललो आहे because literally मला पेन होत आहे ते. आणि आता बघू कसं होतं ट्रीटमेंट, काय सांगणार आहेत काय नाही. बहुत टेन्शन आ रहा है गाईज. आणि look at my nails. Sonal सोनलने पिंकच केलेत आणि मी असं येल्लो पिंक केलं. I don't know how it looks, कसं वाटतं प्लीज कॉमेंट करून सांगा. थोडंसं केलं एवढे काही खास नाही झाले because खूप घाई गडबड होती काल. स्टुडिओला शूट पण करायचं होतं, त्याच्यामुळे नाही नीट करता आले. जसं हवं होतं नेल्स तसं नाही झालं.
स्वप्नील, आंघोळ कर आणि फळं खा.
आणि सोनल अजून झोपलेली आहे आणि आम्ही निघतोय डेंटिस्टकडे. तर चला भेटूया.
जायचं.
जाऊन आली मी आणि मम्मी डॉक्टरकडे. मम्मी गेली परत बाजारात आणि मी आली पण घरी, कारण की एवढं पेन करतंय, अब तो करना ही पडेगा. मेडिसिन्स दिलेत आणि आता उद्यापासून जावं लागणार आहे मला. आणि इकडे मम्मीने आणलेले आहेत प्रॉन्स आणि फिश, आणि मम्मी आज बनवणार आहे प्रॉन्स राईस.
मला फोन कर बॅगेत.
आणि आता इकडे मेडिसिन्स दिलेत ते मी खाते, कारण की दात एवढा दुखतोच आहे, थांबतच नाही.
दुखतोय एवढ्या हळू बोलतेस.
हम्म. हळू जा, हळू म्हणजे एनर्जी संपली, दुखतोय दात म्हणून.
गोड कमी खाता.
गोड कमी आणि मी
गोड खा, पण काय म्हणते माहितीये, मी तुला सांगते, दात हा ब्रश करायला पाहिजे.
खाल्ल्यावर लगेच मला ना ब्रश करावं लागेल. पण ते मग टेस्ट नाही राहत यार.
ब्रश नाही करायचं.
जरी माउथ फ्रेशनर केलं तरी ते असं मज्जा नाही राहत.
दात आहे. माहित आहे, नको करू लगेच. मुकळी तर भरू शकतेस.
हम्म, ठीक आहे, I try.
मुकळी भरायला काय आहे तुला?
आणि आता मी मेडिसिन खाते आणि मग जेवू, कारण की मम्मी इथे करते प्रॉन्स बिर्याणी. आणि मग जायचं आहे दीक्षाताईकडे, कारण की मला बँग्स कट करायचे. आणि इथे गाईस मम्मीने प्रॉन्स बिर्याणी केलेली ते आणि हे फ्राय केलेले. आता जेवून घेतो. आणि आज काय ॲड शूट पण नाही आले, काय करायचं काय समजत नाही.
बघ, करते तर कर.
आता आम्ही गाईस निघालेलो आहोत दीक्षाताईकडे जायला. ते सोनल हेअरकट करते, तिचं एवढंसं करते.
एवढीशी गेली तर भाई झालं. मम्मीने घेतला घरात. फक्त फ्रंट ट्रेनिंग फक्त. बघ.
आणि मी पण केलेलं आहेत.
याला पण एवढेच केलेले ना.
हम्म.
थोडंच
फ्रंट बोलून आता सोनल ब्लॅक वर पण आली.
थोडस शेपटे. हा, कट करते.
वाव, आता वाटतायत रे,
आता वाटतात ना हेल्दी,
आणि हेल्दी वाटतात.
हेल्दी वाटतात लगेच.
म्हणून मी कट केलं. तू पण कट करते.
हम्म, तू पण थोडं ट्रिम करून घे.
हा, मस्त वाटतं.
ठीक आहे, मी पण कट करते गाईस थोडेसे.
आता दीदी दीदी पण कट करते हे. आम्ही जिथे जाणार आहे त्यासाठी आम्ही कट केले आहे.
हे घेते पुढे.
आणि तशी पण खालून एकदम पातळ होतात केस. आता कशी जाड वाटतात. लोक तर बोलतील का कापता तुम्ही केस. <laughs> लगेच बघ ना किती लगेच एवढी दिसत होती, आता लगेच एवढीशी. ड्रास्टिक चेंज.
पण थोडे थिक वाटतात म्हणजे
हम्म, आता जरा एकदम प्रॉपर लेवल वाटतात, आता असे वर खाली वर खाली वाटतात.
हिचं पण असं खाली पूर्ण. हम्म, खाली खाली. हम्म.
लगेच एकदम असं वाटतं खूपच जास्त आहे. वाढतात ते लगेच.
इथे सोनल आलेली आहे काय घेऊन, साडी बिडिंगला दिलेले एवढ्या साड्या.
साड्या थांबावं लागलं मला.
आणि माझं पार्सल आलेलं आहे. माझं नाही आहे, त्यात मम्मीचं सामान आहे.
मम्मीचं सामान
ग्रॉसरी, ग्रॉसरीच नाही आहे, मिल्क चे सामान, घी, ऑइल अशा गोष्टी आहेत.
काय आहे नक्की नीट बोल.
आणि आपल्यासाठी पण मागवलंय खायला.
आता वाजले किती?
नऊ ह्या टाइमला लोक जेवतात.
नऊ. तर ठीक आहे, खातो आम्ही थोडंसं लाईट लाईट, मग नंतर जेवायचंच आहे.
नाश्ता.
काय नाव आहे?
तर काही हे मागव.
ट्रीटवालं आहे, ट्रीट कंपनीचं आहे.
ह्याला प्रनाउन्स कसं करतात?
क्रोसॉन,
प्रशांत,
क्रोसॉन.
प्रशांत. <laughs> अशी रील व्हायरल झालेली.
बघू कसं आहे. हे तर पाव आहे.
बघ तर.
क्रोसॉन असं नसतं. याचा पाव, क्रीम पाव, चॉकलेट क्रीम पाव. चांगलंच असेल ऑब्विसली, चांगल्या कंपनीचं आहे. तर मला बघू. हम्म. वाव, हे बघा. ए थांब ना, आतमधलं दाखवू दे.
मम्मीला दाखव.
क्रोसॉन सारखंच त्याचं.
ते मला माहिती आहे, इथे पण भेटतं दुकानात.
हा, आणत जा ना, मस्त लागतं.
चालेल, नको मला.
हम्म. दे मग, चल. आता आम्ही नाचोसला मी थोडंसं स्मॅश केलंय एकदम लाईट. नंतर कान कांदा बोलते, टोमॅटो कट केला आहे दीदीने. आणि मग त्यात आम्ही सॉस टाकू आणि कांदा पण टाकायचा आहे.
कांदा
सॅलड काय salsa, salsa something, nachos salsa.
काय? हा साल असं काहीतरी बनवतोय.
Salsa is like salad only. तर ते आता आम्ही करतोय काहीतरी काहीतरी खायला.
पास्ता.
Pasta is not salsa.
हा, पास्ता is different.
Salsa म्हणजे सॅलड ना थोडंसं. ठीक आहे, जाऊ दे, काय पण असो. हे कट करून यात टाकायचं आहे मस्तपैकी. खाऊ थोडंसं क्रिएटिव्ह करून खातोय, असंच नाही खाते.
असं वाटतं ते भेलपुरी.
भेलपुरी बस झालं ना, बस झालं.
भेल. बघ झालं.
थोडं थोडं टाकलंय. आता कांदा टाकला तो पण थोडासा, जास्त नाही. अजून दीदी थोडासा कट करते आणि मग जाणार त्यात किसान.
डोळे लागतंय.
अरे अरे
टाकू का?
नाही, I don't like Schezwan.
आता पक्काच भेल लागेल आता.
हे मेयोनीज टाकायचं का?
चीज पाहिजे
Have a bite guys.
थोडं.
आहे चीज है ना?
चीज मस्त, एक नंबर.
वा, चला खातो, बस झालं.
चला खाऊया. गाईस, मी टेस्ट करते कसं लागतंय.
चलो,
अमेझिंग,
जाम भारी लागतंय, एकदम भारी.
मस्त
पकड, मला पण दे.
मस्त मस्त. Evening craving done right.
मस्त लागलं गाईस, ट्राय करा तुम्ही पण. एक दोन मिनटं पण नाही झाले आणि संपलं पण.
हेच आवडतं फक्त. जेवण नाही जात त्यांच्या भाषेत.
जेवण पण खाल्लं. आज होता कोलमी राईस आणि तो
काय नाही जात.
तो पण मस्त आहे,
पण एकदम मस्त झालेला आणि त्यासोबत फ्राय केलेली कोलमी पण होती, ती पण जाम भारी होती. आता काय आहे?
मस्त होता.
कोलंबी रस्सा आणि
येस,
मला नाही आवडत असं.
मला आवडतो,
आणि फ्राय मच्छी.
मला मच्छी पण आवडते.
आत्ताची मच्छी भारी आहे. मोठे मोठ्या हलव्याची तिथे प्रॉपर लागते.
दुसऱ्या दिवशी चाललेलो आहोत परत डेंटिस्टकडे. आजपासून ट्रीटमेंट चालू आहे. बाई, मला भीती वाटतं दुखेल ह्याची. ते डेंटिस्ट आहे नाईक, त्यांच्याकडे आली मी. फिरायला जाणार ना आम्ही. सोनल आली आहे आणि आम्हाला जरा काम होतं स्टेशनला म्हणून आम्ही गेलेलो. आणि मला बोलता नाही येत आहे. इंजेक्शन दिलं तर एकदम असं जाड जाड वाटतंय.
तिचं का दीदीचं
मग तिलाच बोलू दे.
काय
तोंड सुजलंय गाईज, दीदीचं तोंड सुजलंय, ती बोलू नाही शकत कारण इंजेक्शन दिलंय.
सून पडली ती जागा.
सून पडलंय समजलं, बोलू नकोस काय.
आता हे पार्सल ओपन करून बघूया.
पार्सल ओपन करून बघूया आता काय आहे आतमध्ये, माहिती पण नाही आम्हाला.
मलाच नाही माहिती काय आहे, कोण पाठवतं काय कधी. पियास कलेक्शन म्हणून त्यांनी ज्वेलरी पाठवली.
बँगल्स माप दिलेला का
हम्म.
मोत्याचे?
हे बाय.
आणि हे नेकलेस आहे गळ्यातला, मस्त आहे.
काय
आता नेक्स्ट बघूया काय आहे. इथे आली आहे ही साडी, मम्मीच्या चॉईसची साडी आहे.
हम्म. मम्मी तुम्ही बोललेली साडी आली बघ,
अरे
बनारसी सिल्क.
बनारसी, पूर्ण वर्क आहे हेच साडीला, हीच प्रिंट आहे पूर्ण.
वाव, मस्त आहे ना?
भारी आहे. आणि पदर तर बघा किती मस्त आहे, पदर तर सगळा भरलेला आहे.
हो, छानच आहे, मस्त आहे,
माझी रिंग बनवून आणली बाई,
मस्तच कलर.
मस्त आहे. आता आम्ही जेवतो आणि जातो.
आता दोघी मॅचिंग करून घाला, कारण अगोदर अशीच.
फायनली आता सहा वाजलेत आणि सहा पण नाही, सात वाजायला आलेत, पण उजेड आहे. आणि माझं थोडं थोडं हे स्वेलिंग आता बरं झालं आहे, दात पण दुखत नाही आहे आणि जे मला इंजेक्शन दिलेलं ते पण थोडंसं आता बरं वाटतं आहे. त्यामुळे मी रील्स बनवले, ह्या शॉर्ट कुर्तीची ॲड करायची होती ते केली, घरीच केली, कारण की आता बाहेर तर शूट करायला उजेडणार आहे ना. आणि आता तीन तीन साडीज पेंडिंग आहेत, तीन नाही दोन, दोन साडी, चार चार आहेत.
चार हो, त्यातल्या दोन करायच्या, दोन नंतर.
ओके, त्याच्या दोन करायच्या, दोन. मॉर्निंग गाईज. आणि कालपेक्षा थोडासा माझा दात बरा आहे, बट फेसवर का असं सगळं झालं आहे काय माहिती. आणि इथे मी पिझ्झा खाते because मम्मीने ब्रेकफास्टला पिझ्झा बनवला आहे. आणि ॲक्च्युली थ्रोट पण पेन व्हायला लागला आता, मला कळत नाही आहे आजारी का पडत चालली आहे मी. See, I will get recover soon. आणि आता मी पिझ्झा खाते. आता आम्ही निघालो स्टेशनला जायला, खूप ऊन आहे. सो सोनाला बोलले प्लीज मला सोड आणि काम करून घेऊ आणि मग पुन्हा घरी येऊ, जेवू. आणि मग आज दोन साड्यांची काही करून मला ॲड करायची आहे, ते पर्पल साडी आलेली तर त्याची ॲड करेन. आणि अजिबात बरं नाही आहे, मग मला परत डेंटिस्टकडे जायचं आहे. सो भेटू यार, जरा आजारी पडल्यावर एकदम फेस वगैरे खराब होऊन जातो. क्लासी युनिक गर्ल कलेक्शन या इंस्टाग्राम I डीवरून मला हे आउटफिट रिसीव्ह झालं आहे, साऊथ स्टाईल आहे आणि त्यांनी असे इयरिंग्स पण पाठवलेत त्यासोबत.
क्यूट आहे, छान.
छान मस्त वाटतं.
परफेक्ट जाते.
आणि हा आउटफिट आहे, दुपट्टा
आणि हा दुपट्टा आहे,
मस्त आहे. दुपट्टा, दुपट्टाचा कपडा पण भारी आहे,
दिसतोय ना?
छान आहे,
सॉफ्ट. आणि लेहंगा, ब्लाऊज
आणि हा ब्लाऊज स्टिच करून ब्लाऊज पाठवला.
ब्लाऊज स्टिच केलेलं आहे,
छान वाटतं, मला फिट करते.
मस्त. आणि दिस is the skirt.
आणि हा वाटते त्याला पण फिट करावं लागेल.
मस्त
मस्त आहे ना? कलर पण छान, कलर पण छान आहे.
प्रॉपर साऊथ भारीच आहे.
नाडी करावी लागेल. हम्म. छान आहे, मस्त आवडला मला. तुम्हाला बाय करायचं आहे तर तुम्ही पण त्यांच्या इंस्टाग्राम I Dila follow करा आणि त्यांच्याकडून बाय करू शकता. बरेच कलर्स पण आहेत. आणि चला आता मी ॲड करते साडीची रेडी.
पडतात.
पाऊस आला गाईज,
पाऊस आला, पत्र पडायला लागलं.
बापरे.
हा.
ओ, ही धूळ आहे, पाऊस नाही ना, धूळ आहे.
हम्म. अशा याच्यात जायचं नाही. याच्यातनं गेलं ना मग ते बघ, झाडं माडं पडतात.
सुनामी आली का काय? पाऊस आलाय का? धूळ मला दिसते पूर्णपणे.
पाऊस नाही.
ही काय धूळ आहे सगळी, वादळ आहे ना.
हम्म.
मम्मा काय करायचं हे?
हम्म.
अय्या
अशा वेळी जायचं नाही, वायरी तुटतात, पत्र तुटतात.
आई शपथ, काय आई शपथ,
पाऊस आता येईल पाऊस आता.
बापरे पाऊस येईल आता.
पहिले वादळ येतं, मग पाऊस येतो.
मोबाईल
बनवायचे होते रील्स आणि हे काय झालं
अय्या मम्मी कशी
आता? कसं आता काय करायचं?
नाही होत ते.
हिचा कॅमेरा हे बघा, पक्षी किती कमी झालेत की दिसतच नाही आता पक्षी. धूळ आहे ही सगळी, काय आहे भाई. दोघांचे फेस बघू शकता, प्रॉपर रेडी झालेलो.
मी तर आज लायनर वगैरे
फक्त हिने तर आज पूर्ण लायनर स्मज केलाय, एवढं मेहनत केली आज. आणि बघू शकता
लाईट पण गेली आहे खाली, तर वादळ सुटलंय खाली, पण रील्स नाही बनवू शकत ना घरी रील्स बनवू शकत.
बनवू नाही शकत कारण की हा कारण की धूळ वगैरे दिसणार व्हिडिओमध्ये. माझं कान बंद झाला बाई.
काय करू काय?
अचानक अचानक म्हणजे मी बिफोर रील घेत होती आणि अचानक बघतो तर हे काय, आता ऊन होतं आणि लगेच काळोख.
पाप, खूप लोकांनी पाप केली आहेत,
नाही तर काय,
त्याच्यामुळे धरती माता परेशान झाली.
पिसाले.
निसर्ग, धरती माता नाही, निसर्ग.
ओके,
निसर्ग ही धरती माता है.
निसर्ग पिसळला.
अम,
निसर्ग पिसाळलाय. झाडं वगैरे तोडताना
इथे हैदराबादमध्ये आता पण ठीक आहे, आता स्टॉप केलं.
काय
हैदराबादमध्ये सगळं आपलं काय बोलतो एन्व्हायरमेंट सगळं तोडायला निघालेलं, फॉरेस्ट सगळे.
सगळा सगळा महत्वाचा देव म्हणजे निसर्ग.
पण आता गव्हर्मेंटने स्टॉप केलं म्हणून वाचले.
नाही माहिती.
एनिवेज आता बघू, घरी तरी लाईट आली तर घरी तरी बनवू रील्स
वाट बघतो तोपर्यंत जरा सोनल कोकम सरबत बनवून दे.
बनवते.
तर गाईज, सोनलने कोकम सरबत बनवलंय, टेस्ट करते मी.
तू कधी आणलं? तू कधी आणलंस? तू पण
स्ट्रॉंग नाईस.
नाहीत ना
काय?
मस्त.
एक नंबर. मी ना लहानपणी ना लवकर संपू नये म्हणून ना चमच्याने खाई पियायची.
हे घे चिंग चॉंग, मी चिंग चॉंग आहे.
वा, मग मध्ये
मग बस बस बस, मला माहिती आहे ते चांगलं नाही झाली.
हम्म.
ऍक्टिंग
हम्म. मस्त.
आवडलं.
मस्त आलाय.
तुला आल्या मिरची आणली.
उजेड आलाय बाहेर. तर आता आम्ही जातो खाली रील्स बनवायला. पटकन माझी साडी तयार करूया.
पटकन मला पण वेअर करायची. ती तुला खरंय, मी माझी मी घालणार.
काही खरं नाही.
ठीक आहे.
हिला पण आता माझ्याच हाताने साडी नेसायला पाहिजे. ती तूच नेस. अरे भाई, मम्मी आहे.
अशा कुठच्या गेलाय, कुठच्या अमेरिकेत गेलाय तो? अमेरिकेतून तिथे फोन लागतोय एका मिनिटात.
कुठच्या कन्व्हर्सेशन असतो काय
हं? काही पण हा स्त्री.
आता तारीफ सगळ्यांची ऐकल्यावर मम्मी आली वाटी घेऊन.
मी ऍक्च्युली आईस्क्रीम घ्यायला चाललेली, पण मी तुला आता बघते म्हटलं, टेस्ट करते कशी आहे ते, कसं टाकते.
टेस्ट कर.
बस बस बस.
पप्पांनी तारीफ केली ना म्हणून मम्मी आली. कडक ना?
एक नंबर.
तुम्हाला पाहिजे का? खोलू का?
मी माझी उशी घेतला
बिझनेस.
बिझनेस खोलू?
तर मी काय करू?
हे का
उशी चांगली घेतला.
हे आ जाते कटोरी लेके.
अजून दे,
ते उशी घे मला लाल लाल उशी.
अजून दे.
मी रेडी होऊन आलो खाली. मी first time first time first time नाही, पण मी मोस्टली घालत नाही हिरवा बांगड्या. आज मी घातल्या तुझ्यासाठी. आणि
ही साडी माझं कोणतं कोण वाटलं तसं Purple shades.
ही साडी आम्ही दोघींनी purple purple wear केलं. आता रील्स करतो. लाईट कमी व्हायला आली आहे, बट स्टील.
साईश काय बोलतो माहितीये? कन्फ्युज झाला.
दोन मिनिटासाठी कन्फ्युज झालं बोल.
सांग कोण कोण आहे मग? मी कोण आहे?
दात लाग.
ही कोमल दीदी आहे आणि
<laughs>
नाही नाही ही कोमल दीदी आहे.
तू होतो का कन्फ्युज?
हा, बरोबर.
नाही.
नाही, त्यांनी काय बोललं ऐकलं नाही.
काय
बोल.
दोन मिनिटं मी खूप कन्फ्युज झालो, एवढा कन्फ्युज सच्ची नाही.
काय बोल तो पण काय बोलतोय, दोन मिनिटासाठी मी कन्फ्युज झालो की ही कोण दीदी आणि ही कोण दीदी.
मला कोमल.
कोमल दीदी का सोनल दीदी? आदला बदली. चला रील्स बनवतो.
दीदी सेकंड लुकमध्ये नवीन साडी, भारी आहे साडी आणि मस्त दिसते एकदम. भारी व्हिडिओ झालेत आता. आणि आता गाईस मी ऑर्डर केलेला आहे झेप्टो आणि मी मागवला आहे माय फेवरेट अरे रामेन. आणि अवेलेबल नव्हतं एक एक पॅकेट, सो म्हणून मी हा मोठा पॅकेट मागवला which has five. आणि आणि मागवलं आहे डार्क फॅन्टसी, because हे आम्हाला गेल्या टाईमला आवडलेलं, सो म्हणून. चला, आता मी मॅगी बनवते, रामेन. ते रेडी आहे माझं रामेन. कॅमेऱ्यामध्ये एवढं रेड नाही वाटत आहे, बट रिअलमध्ये खूप जास्त रेड आहे. का कॅमेऱ्यामध्ये शो नाही होत आहे exact colour, I don't know, but it's orange. चला, आता मी खाते. तू खाणार आहे?
बघू थोडंसं.
Because दीदीला बरं नाही वाटत आहे बिचारी दीदी दातामुळे,
दात दुखतोय माझा. आल्या आली मी डेंटिस्टकडून.
पण खाईल ती.
चल.
चला.